आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यांतील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत सन दोन हजार अठरा ते आतापर्यंतच्या कारवाईत ताब्यात घेण्यात आलेली जनावरं पोलिसांनी पाच गोशाळांमध्ये जमा केली होती. परंतु या गोशाळांनी न्यायालयाचे आदेश न घेता बनावट हमीपत्रांवर परस्पर जनावरं विकून शासकीय मालमत्तेची अफरातफर केली. शासनाची तीन कोटी ऐंशी लाख पंचावन्न हजारांनी फसवणूक केली. या प्रकरणी लाखनी पोलिसांनी पाच गोशाळांच्या तेहतीस जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील लेंडेझरी ते मंगरली मार्गावर पट्टेदार वाघाचं रस्त्यावर दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. ग्रामस्थ आणि प्रवासी या घटनेमुळे सावध झाले असून वन विभागानं रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. भंडारा जिल्ह्याला निसर्गाचं जणू वरदान लाभलं आहे. हिवाळा सुरू झाल्यानं पर्यटकांची पावलं जिल्ह्यांकडे वळत असून कोका जंगल सफारीला पहिली पसंती मिळत आहे. आधारभूत किंमत धान खरेदी योजना खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करिता धान खरेदीकरिता शासनाच्या बीईएएम पोर्टलवर ऑनलाईन नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री करता यावी यासाठी जिल्ह्यातील दोनशे दहा खरेदी केंद्र कार्यान्वित करण्यात आली आहेत. सर्व केंद्रांवर शेतकरी नोंदणी आणि धान खरेदीचं कामकाज सुरू आहे. परंतु राज्यात सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था मर्यादित आष्टी तालुका तुमसर जिल्हा भंडारा या खरेदी केंद्राविरुद्ध नोंदणीकरिता पैसे घेत असल्याबाबत तक्रार जिल्हा पणन कार्यालयाला प्राप्त झाली. तक्रारीच्या अनुषंगानं पणन विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून धान खरेदी केंद्रावर कारवाई केली होती. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात पंधरा सप्टेंबर ते डिसेंबरपर्यंत एक हजार बावन्न जणांवर तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ चघळणं आणि बाळगल्याप्रकरणी कार्यवाही करून चौसष्ट हजार तीनशे छत्तीस रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पंचनाम्याअंती जवळपास साठ किलो तंबाखूजन्य पदार्थ खड्ड्यात पुरण्यात आले. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा पंचायत समितीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नानाजी देशमुख पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं असून तिरोडा पंचायत समितीनं देशात तिसरा तर राज्यात पहिला पुरस्कार मिळवला आहे. हा पुरस्कार तिरोडा पंचायत समितीच्या सभापती कुंदा पटले आणि खंड विकास अधिकारी सतीश लिल्हारे यांनी स्वीकारला असून एक कोटी पाच लाख रुपयांचा धनादेश देखील मिळाला आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या धान पिकाची विक्री शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर करण्यात यावी म्हणून पंधरा डिसेंबरपर्यंत ऑनलाईन नोंदणीची वेळ आता एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यानं यावर्षी सर्वाधिक तापमानाचा निचांक गाठला असून सात पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप यासारख्या आजारांच्या रुग्णांची संख्या जिल्हा सामान्य रुग्णालयात वाढली असून थंडीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी गरम कपड्यांचा वापर करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करून या क्रीडा स्पर्धेचा समारोप करण्यात आला. अकरा डिसेंबरला या क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. यात गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या सहा जिल्ह्यातील पोलीस, शिपाई, अधिकारी, कर्मचारी यांच्यात या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यात सोळा क्रीडा प्रकारांचा समावेश होता. यात सर्वाधिक पुरस्कार चंद्रपूर जिल्ह्यानं पटकावले. दुसऱ्या क्रमांकावर गडचिरोली, तिसऱ्या क्रमांकावर वर्धा, चौथ्या क्रमांकावर भंडारा, पाचव्या क्रमांकावर गोंदिया तर सहाव्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याला पुरस्कार मिळाले. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी डब्बा गावाजवळ एकोणतीस नोव्हेंबरला शिवशाही बसचा भीषण अपघात होऊन अकरा जण ठार झाले. या अपघाताची चौकशी करण्यासाठी नागपूरचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या चौकशी समितीनं दहा दिवस सखोल चौकशी करून आपला अंतिम चौकशी अहवाल परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्याकडे सादर केला. या अहवालात अपघाताला चालकच कारणीभूत असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. वाचक स्वर वीणा डोंगरवार.